Mumbai Aaj Tak news.
अंबरनाथ येथील कुख्यात आरोपी फहाद उमर इंजिनियर यास एमपीडीए कायद्याअंतर्गत पोलिसांची मोठी कारवाई. अंबरनाथ पोलीस स्टेशन रेकॉर्डवरील कुविख्यात गुंड फहाद उमर इंजिनियर हा शिवाजीनगर उलनचाल या भागातला रहिवासी असून हा सराईत गुन्हेगार असून याच्या गुन्हेगारी प्रवृत्तीनं स्थानिक लोकांमध्ये प्रचंड दहशतीचं वातावरण निर्माण झाले होते. हा शहरामध्ये दहशत माजवून गुंड प्रवृत्तीनं लोकांना दमदाटी करणे, चोरी करणे, घरफोडी करणे, गुंड प्रवृत्तीच्या लोकांना जमा करणे, धमकावणे, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे, जबरी चोरी अशा प्रकारच्या विविध प्रकरणांमध्ये 20 गुन्हे याच्यावर दाखल होते. अंबरनाथ पोलिसांनी अतिधोकादायक व्यक्ती घोषित करून अधिनियम 1981 व सुधारित अधिनियम 1996चे कलम 3(1) एमपीडीए अंतर्गत एक वर्षासाठी स्थानबद्धची कारवाई करून येरवडा मध्यवर्ती कारागृह, पुणे इथं पाठवण्यात आले. सदरची कामगिरी आशुतोष डुंबरे, पोलीस आयुक्त, ठाणे शहर यांच्या आदेशान्वये ज्ञानेश्वर चव्हाण, पोलीस सह आयुक्त, ठाणे शहर, संजय जाधव, अपर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग कल्याण, सचिन गोरे, पोलीस उपायुक्त, परिमंडळ 4 उल्हासनगर, शैलेश काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त, अंबरनाथ विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली बालाजी पांढरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंबरनाथ, किशोर शिंदे, पोलीस निरीक्षक गुन्हे, पोलीस उपनिरीक्षक नागेश्वर मुंडे, पोलीस हवालदार जाधव, पोलीस हवालदार आव्हाड, पोलीस हवालदार पथवे, पोलीस शिपाई पाटील, पोलीस शिपाई दराडे असं गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार यांनी उत्कृष्ट अशी कामगिरी केली आहे.
प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. काय नेमकी घटना आहे?
नमस्कार. फहाद उमर इंजिनियर व 29 वर्ष, अंबरनाथ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये राहणारा आहे. याच्यावर आम्ही महाराष्ट्र झोपडपट्टी गुंड हतबंदी आणि औषध विषयक गुन्हेगार या अनुषंगाने म्हणजे एमपीडीए अंतर्गत आम्ही त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. या आरोपीवर या म्हणजे 2013 पासून एकूण 20 गुन्हे दाखल आहेत. या आधी सुद्धा त्यांच्यावर सहा प्रकारची प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये 110 ई ग प्रमाणे केलेली आहे, त्याचबरोबर 56, 57 प्रमाणे कारवाई केलेली आहे. तसंच एमपीडीए सुद्धा त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. तरी त्यांचे गुन्हेगारी कृत्य काय थांबत नव्हते. त्या अनुषंगाने त्यांच्यावर ही स्ट्रॉंग प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे.
सर, याची काही कालावधी आहे का आणि त्या कालावधीनंतर त्याच्यावर काय नेमकं कारवाई होणार?
यांना एमपीडीए अंतर्गत एक वर्ष जेलमध्ये ठेवण्याची कारवाई करण्यात आलेली आहे आणि या दरम्यान जर तो सुटला तर त्याच्यावर पुन्हा अजून प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स करण्यात येतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.